गुड मॉर्निंग सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. सर्वप्रथम नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. गेलेल्या वर्षाला निरोप आणि येणाऱ्या वर्षाचं स्वागत. तर हा व्हिडिओ आहे 1 तारखेचा, जो की तुम्हाला आज बघायला मिळेल. आणि 1 तारीख असल्यामुळे काल काही व्हिडिओ अपलोड करता आलेला नाही, तर त्याबाबत सॉरी. तर मागच्या वर्षी झालेल्या काही कडू गोड आठवणी विसरून आणि आता येणाऱ्या वर्षाचं स्वागत करून आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर सकाळचे आपले 8 वाजलेले आणि सकाळची कामे. तर मागच्या वर्षी म्हणजे जे काही कडू गोड आठवणी घडलेल्या आहे त्या सर्व विसरून आता नव्याने सुरुवात करायचा असा एक संकल्प मी ठरवलेला आहे. प्रत्येकाचा काही ना काही संकल्प नवीन वर्षामध्ये असतो, तर माझा असाच आहे की मागचं जे काही झालं ते विसरायचं आणि पुन्हा नव्याने सुरुवात करायची. आणि दुसरा एक संकल्प म्हणजे की आता आपल्या तब्येतीविषयी म्हणजे काळजी घ्यायची, कारण काही ना काही दुखणं हे ते चालूच असतं आणि आपण कामाच्या व्यापामध्ये त्याकडे दुर्लक्ष करतो. तर आता तसं करून चालायचं नाही, तर स्वतःसाठी वेळ द्यायचा, कमी किमान अर्धा तास तरी. नाही आपण दुसरं काही करू शकत तर कमीत कमी थोडा योगा, थोडं फिरणं हेच करायचं असं मी ठरवलेलं आहे. कारण दिवसभर तर आपले कामं असतातच असतात, पण त्यामध्ये आपण आपल्या तब्येतीकडे दुर्लक्ष करतो. आणि आपली तब्येत चांगली तर घर व्यवस्थित असं असतं, कारण घरची बाई जर आजारी पडली तर सगळे कामं ठप्प होतात. म्हणून ठरवलेलं आहे की स्वतःसाठी थोडा वेळ द्यायचा आणि आपल्या तब्येतीकडे लक्ष द्यायचं. तर हाच संकल्प ठरवलेला आहे. आणि आता इथे सकाळचे 8 वाजलेले आहे, रूमची आवराआवर चालू आहे. आणि मागच्या वर्षी तर 2025 आम्हाला फारसं काही चांगलं गेलेलं नाही, म्हणजे काही ना काही, काही ना काहीतरी प्रॉब्लेम राहतच होते. तर ठीक आहे, काही चांगले पण आले, काही वाईट पण आले, तर त्यातूनही हे वर्ष निघून गेलं. आणि आता 2026चं स्वागत. आणि प्रत्येक येणारा दिवस हा चांगलाच असेल असं समजून चालायचं. तर इथे सकाळचे 8 वाजले, रूम ही आवरून घेतली आणि आता किचन आवरायचं होतं. आणि 1 जानेवारी होती म्हणून म्हटलं चला आज थोडं लवकर आपण कामं आवरायची असं विचार केला आणि लवकर कामाला लागले. तर त्यानंतर आम्हाला जायचं होतं आज परत बाहेर. आणि 2 दिवसाआधी गेलेलो होतो ते आम्ही आमच्या गावाला, जे की इथून 40 ते 50 किलोमीटर गाव आहे. आणि गावाला काही सहसा जाणं होत नाही, एखादी वेळा जाणं होते. तर रविवार होता, म्हटलं चला जाऊन येऊया. त्यानंतर इकडे किचनमध्ये आली आणि इथे बघू शकता हे साईड मी भांड्याची चेंज केलेली आहे. या साईडला आता हे पाण्याचे भांडे ठेवले, आधी फ्रीजला लागून होते. झालं असं की रोज फरशी पुसताना ओला कापड जर घेतला तर हाताला एकदम असं मुंग्या आल्यासारखं वाटायचं. मला लक्षातच येत नव्हतं की इथे कशामुळे आहे. सुरुवातीला वाटलं की फ्रीज वगैरे आहे, कदाचित शॉक तर आलेला नाही. मग मी पाण्याचे भांडे चेंज केले, तरीसुद्धा तसंच वाटायला लागलं. शेवटी मग फ्रीज बंद करायची. फ्रीज बंद केल्यानंतर पण तसंच वाटायला लागलं. तर मग पुन्हा विचार केला कदाचित थंडीमुळे असेल किंवा हाताला मुंग्या वगैरे येत असेल. आणि तसंही माझा उजव्या हाताचं काय माहिती 2 महिने झाले खूप हात दुखत आहे आणि म्हणजे असं काही काम करताना खूप दुखतो तो, तर असं होऊ शकते. पण सुरुवातीला तर ते मुंग्या म्हटलं तर थोडंसं शॉक आल्यासारखं वाटतं ना, त्या टाईपच वाटायचं. म्हणून मी ते भांडे वगैरे पाण्याचे चेंज केले. सहसा तर फ्रीजला असा शॉक येऊच शकत नाही, कारण नवीनच फ्रीज आहे आमचा. तर असो, त्यानंतर इथे भाजीपाला निवडायला घेतला आणि आमच्याकडे तुरीच्या शेंगा एवढ्या आणलेल्या आहे, त्या दुकानदारांनी तर इतकं त्याचा माल विकायचा होता की काय कुणास ठाऊक. 50 रुपये किलोनी तुरीच्या शेंगा दिल्या. मग शेंगा इतक्या खराब आहेत त्या, खूप भरलेल्या आणि भरलेल्या म्हणजे जास्त प्रमाणामध्ये, अशा कोवळ्या नाही आहेत त्या, जास्त भरलेल्या आहेत आणि ते सुकलेल्या पण आहे. त्या दुकानदाराला बोवणी करायची होती म्हणून पहिलं गिराईक आम्हालाच पकडलं. घेऊन तर घेतल्या, पण त्या अशा माती पडल्यासारख्या झालेल्या आहे, कारण जास्तच भरल्या आणि अशा थोड्या जरड वाटतात, त्याच्यामुळे ते करायची इच्छाच होत नाही. तर असो, त्यानंतर इथे भात फोडणी दिला आणि गॅस ओटा क्लीन करायला घेतला. आणि आता परत मला ह्या किचनची cleaning करायची आहे, deep cleaning. तर आता कधी दिवस निघतो कोणास ठाऊक, कारण सगळं दिवस असा कामामध्ये वेळ निघून जातो. तर ते इतर कामं जर करायची म्हटलं एक्स्ट्रा तर ते राहूनच जातात. पण नाही, आता असं वाटते की 1-2 दिवसामध्ये लगेच मला करावं लागेल, कारण परत कॉक्रोच मला दिसत आहे. दुसरा कुठला त्रास नाही, पण कॉक्रोचचा जास्त आहे. जाळे झाले तर ते आपण झाडून आपल्याला दिसतात, लगेच काढू शकतो. पण ह्या कॉक्रोचचं काय करायचं, एखादं जरी दिसलं तरी मग ते आता खूप दिसायला लागले. काल मी फ्रीज केला, फ्रीजचं पूर्ण मागच्या साईडला साफ केलं तर तिथे 2 ते 3 कॉक्रोच निघाले. त्यामुळे म्हटलं नको, एकदा चांगलं cleaning करून घेऊया. तर त्यानंतर इथे भांडे वगैरे घासले, सर्व कामे आटोपली. बाहेर बघू शकता छान अशी ऊन आहे पुढे आणि आज थोडी थंडी कमी आहे, आभाळाचं वातावरण आहे त्यामुळे, नाहीतर थंडी तर भयानक असते आणि असं आभाळ वगैरे आलं तर मग थंडी कमी वाटते. तर इथे सगळं आवरल्यानंतरही मुलीने सोफा अस्ताव्यस्त करूनच ठेवलेला आहे, तो आवरायला घेतला आणि त्यानंतर आता स्वयंपाकाची तयारी. तर त्याआधी म्हटलं भांडे लावून घेऊया. आणि ही जी रॅक आहे ना खाली, तर मला आता ही पण चेंज करायची आहे. आता वाटते याचा पण साईड फ्रीज आहे त्या साईडला ठेवायचं, कारण काय आहे की माठातलं पाणी जर सांडलं ना सर्व रॅक खाली जातं, त्यामुळे मग ते पुसताना प्रॉब्लेम होतो.
पण आता बघते, कारण त्या फ्रीजच्या तिथे मला व्यवस्थित क्लीन करावं लागलं, कारण तिथे जर ठेवलं ही रॅक तर फ्रीजच्या मागे जो कप्पा आहे, जे की त्याच्यामध्ये पाणी जमा होतं, तर त्या साईडला त्या जाळीमध्ये कॉक्रोच असतात आणि ते कॉक्रोच मग इथे भांड्यावर यायला नको म्हणून तो पण विचार करते की ठेवू की नको ठेवू. पण आता बघते, कारण फ्रीजची जागा तर चेंज नाही होऊ शकत. इथेच एक बोर्ड आहे आणि एक जिथे की देवपूजा आहे तिथे तिथे मी ठेवून बघितला, पण तिथे काही मला फारसा तो ठीक वाटला नाही, कारण जाता येता तो लागायचा. त्यामुळे म्हटलं जाऊ द्या, तो इथेच राहू देऊ. त्यानंतर इथे दुपारचा स्वयंपाक करायचा होता, तर एकीकडे भात लावला. आता म्हटलं आज 1 जानेवारी आहे, काहीतरी गोळाधोळाचं करायचं म्हणून विचार केला, पण मग पुन्हा म्हटलं जाऊ द्या, रात्रीच करूया, तर आता काही मी करणार नाही, मग संध्याकाळीच करू. तर इथे भात लावला आणि एकीकडे इथे जो की काळा वाटाणा आहे तो शिजायला ठेवला. तो 2-3 दिवसापासून होता, त्याला कोंब पण आलेली होती. तर म्हटलं याची थोडी भाजी करायची आणि नंतर वांगे सोले. तर आता हे तुरीच्या शेंगा आहे, कशा तरी संपाव्याच लागेल म्हणून म्हटलं वांग्यामध्ये घी ॲड करून त्या करायच्या. नुसती जर सोल्याची भाजी करायची म्हटलं ना तर ती काही चांगली वाटणार नाही, कारण त्या शेंगाच इतक्या सुकलेल्या होत्या, असं वाटलं की 8 दिवसापासून होते की काय, पाणी शिंपल्यामुळे इतक्या फ्रेश दिसायच्या घ्यायला गेलो तर. आणि घरी आल्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी बघितलं तर खूप सुकल्यासारख्या झाल्या. तर इथे भात झालेला आहे आणि आता भाजी फोडणी द्यायची होती, तर ती फोडणी द्यायला घेतली. त्यानंतर वांगे सोल्याची भाजी, दोन्ही भाज्या केल्या की लगेच चपात्या. आणि आज आता बाहेर जायचा विचार चालू आहे, म्हटलं 1 जानेवारी आहे, कुठेतरी मंदिरामध्ये जाऊन येऊया. तर बघू आता, कारण नळं पण येतील आज, त्याआधी बाहेर जाऊन मंदिरात जाऊन आणखी 1-2 कामं करायची आहे, जे की आम्ही फेब्रुवारी महिन्यामध्ये कुठेतरी जाणार आहोत, तर त्यासाठीच रिझर्वेशन करायचं होतं. रिझर्वेशन 3-4 जणांचे झाले, एकाचं राहिलेलं होतं, पण ते आता वेटिंगवरच आहे. म्हटलं चला वेटिंगचीच तिकीट काढून घेऊया, म्हणजे बघू मग तोपर्यंत होऊन जाईल कन्फर्म. तर ते करायचं होतं आणि कुठे जाणार ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. तर त्यानंतर इथे वांग्याची भाजी फोडणी घातलेली आहे. आता यामध्ये बटाटा काही ॲड केलेला नाही, वांगे छान कोवळे होते, त्यामुळे म्हटलं वांगे आणि सोले, कारण तशी मुलगी काही ही भाजी खात नाही म्हणून म्हटलं बटाटा टाकायलाच नको. तिच्यासाठी ती काळ्या वाटाण्याची भाजी केलेली आहे, ती खाणार, आणि ठेचा पण आहे. तर त्यानंतर पुरणपोळ्या करायच्या होत्या 2. तर हे पुरण आमच्या ज्या घरमालक काकू आहेत त्यांनी पुरण मला आणून दिलं की करशील म्हणून. तर त्या पोळ्या 2 करणार आणि चपात्या. तर आता 11:30 वाजलेले आहे, 11:30 11:45. जर कामे लवकर आटोपली तर मग लगेच 1-2ला बाहेर जाणार आणि ते रिझर्वेशनचं करायचं आहे ते पण करणार आणि मंदिरामध्ये जाणार. त्यातल्या त्यात ATMचं काम होतं, ते 30 तारखेला 31ला गेली मी, तर ते बोलले की तुमचं 31ला नाही होणार, ते 1लाच होईल ॲक्टिवेट. मग परत ते पण करायचं आहे, म्हटलं चला ते पण करून घेऊया आज, नाहीतर मग आपलं फोनपे गुगल पे बंद पडायला नको म्हणून ते ते आज केलेलं बरं.
तर त्यानंतर इथे चपात्या वगैरे करायला घेतल्या, चपात्या झाल्या आणि आता परत एकदा ओटा क्लीन करावा लागेल. त्यानंतर सगळे कामं आटोपली आणि चमचेचं हे होतं बॉक्स, तर ते दोन बॉक्समध्ये ठेवते, एकामध्ये स्टीलचे चमचे आणि एकामध्ये प्लॅस्टिकचे चमचे. तर अशा पद्धतीने सेट करून ठेवते आणि नंतर हे दोन्ही जे कप आहे ते या ट्रेमध्ये ठेवते, जेणेकरून व्यवस्थित राहतील. तर असा आजचा छोटासा ब्लॉग होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्यानंतर इथे जेवण, तर जेवणामध्ये ठेचा, आलू वांग्याची भाजी, काळ्या वाटाण्याची भाजी आणि चपाती. तर असा आजचा आमचा दिवस होता, वर्षाचा पहिला दिवस. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.